कुडाळ तालुक्यातील नेरूर-देसाईवाडा येथील रस्ता पंतप्रधान ग्रामसडक योजनेतून करण्यात आलाय. मात्र रस्त्याला साईडपट्टी आणि गटार नसल्यामुळे डोंगरातून येणारे पावसाचं पाणी वाडीत जाणाऱ्या बाजूच्या रस्त्यांवरून जात आहे. यामुळे येथील नागरिकांना, विशेष करून ज्येष्ठ नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे देसाईवाडा रस्त्याचं काम चुकीच्या पद्धतीनं झाल्याचा आरोप येथील स्थानिक ग्रामस्थांनी केलाय.
आम्हाला दोन वेळा गेलो होतो. एकदा गेलो, माणूस पाठवतो बोलले, ते काय आली नाही. एकदा फोन केला आमच्या घरवाल्यांनी, का उद्या तर बघायला आलीच नाही. ग्रामपंचायत सरपंच.
काय आता नक्की काय त्रास होतो इथं?
आम्हाला तेव्हा पण इकडे पाणी येतं ना, आम्हाला 8-10 दिवसांनी डॉक्टरकडे जातात. रिक्षा तिकडे गेली तर यायला भेटतात. तिकडे ते चार माणूस लाईनचे लागतात तिथे. माणसा रोज कुठे भेटणार 8 दिवसांनी?
हा देसाईवाडा प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा हा रस्ता आहे आणि हा रस्ता इथे बघा, तुम्ही बघू शकता, ही साईड पट्टी इथे मारलेलीच नाही आहे, साईड पट्टी नाहीच आहे आणि साईड पट्टीच्या बाजूला टेकून असलेला हा रस्ता आणि त्याच्यावर हा एवढा मोठा खडक आणि या खडकामुळे कितीतरी ऍक्सिडेंट इथे झालेले आहेत आणि हा कॉन्ट्रॅक्टरने हा दगड काढायला पाहिजे होता आणि ही लेवल मारली पाहिजे होती, ती केलं नाहीये आणि हा दगडावरून डांबर घालून ते पुढे गेलेले आहेत. म्हणजे किती थूकपट्टी लावावी सरकारी कामाला हे यावरून तुम्हाला निश्चित दिसत आहे. इथे आमची एक कळकळीची विनंती आहे ग्रामस्थांची, या वाड्यातल्या लोकांची, की हे सगळं जे आहे ते आमच्या आमदार साहेबांपर्यंत पोचावं आणि लवकरात लवकर इथे न्याय देण्यात यावा.
आपलं नाव?
गटार नसल्यामुळे महत्वाचा आधी पूर्ण जो डोंगराचं जे पाणी येतंय वरच्या, ते पूर्ण ह्या रस्त्यावरती गेलेलं आहे. हा 8 फुटी रस्ता आहे. आज तिथे टू व्हीलर जाण्याची पण परिस्थिती नाहीये. ते जाऊन देत, पुढे 3 घरं आहेत. 3 घरामध्ये एका घरामध्ये कोणी नाही, त्यांच्या 2 फक्त 90 वर्षाची नवरा बायको माणसं राहतात, त्यांना उचलून आणावं लागतंय. ज्या रस्त्याने गाडी जायची 4 व्हीलर, त्या रस्त्याची ही प्रकार झालेला आहे. कॉन्ट्रॅक्टरला कितीतरी वेळा सांगून झालं, पण कॉन्ट्रॅक्टर काही करत नाही. थूकपट्टी केलेली आहे कॉन्ट्रॅक्टरने, जवळजवळ थूकपट्टी केलेली आहे. कारण ही जी साईड पट्टी आहे ही खालपासून वरपर्यंत सारखी नाहीच आहे. तुम्हाला पाहिजे तर एक फोटो पण दाखवतो, खडक कुठे आहे आणि रस्ता कुठे आहे त्याचा फोटो घ्या तुम्ही. आणि हा जो प्रकार आहे तो तुमच्या मार्फत कृपया आमचे पालकमंत्री नितेशजी राणे, आमचे आमदार निलेशजी राणे माननीय, त्यांच्यापर्यंत पोहोचवा, एवढीच कळकळीची विनंती आहे. आणि आम्हाला यांना न्याय द्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.